नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर news मध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, ही जी मानसिकता आहे ही फार वाईट आहे. आता दोन सूत गिरण्या केवढी मोठी जागा आहे. काय कधी एखादा लक्षवेधी, काय कधी तुम्ही एखाद्या वेळेस मुख्यमंत्र्याला पत्र दिलं? काहीच नाही. तर मग बाकीचा करायची गरज तरी काय? किराणा घ्यायला प्रीतीताई म्हणे किराणा घेऊ नका. मी म्हणतो एवढा घ्या का इतका घ्या का इथून दुसऱ्याने तुम्ही वाटा, एवढा घ्या, पण पैसे काही किराणा काही इमानदारीतून आलेला आहे का? बेमानीच्या पैशातून आलेला किराणा त्याच्यासोबत बेमानी करायला काही हरकत नाही. आमची तुम्हाला सवलत आहे, जितना लुटना है उतना लुट लो साले को, जितना लुटना है उतना लुट लो, कोई फिकर मत करना. आणि कोणी जर रंगबाजी करत असाल, रंगबाजीच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही काय गंमतचे रंगबाज आहोत? म्हणून रंगबाजीनं मतदान होता कामा नये. हे अतिशय स्वातंत्र्य विचारानं आणि तितक्याच मुक्त मतानं प्रचार मतदान व्हायला पाहिजे. आपल्याकडून अपेक्षा करतोय का ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये याची जबाबदारी आम्ही प्रचाराला आलो आहे. प्रचाराला म्हणजे भाषण करून चालला जाईन bachhukadu असं नाही आहे. ज्या प्रभागात मी प्रचाराला जाईल त्या प्रभागाची जबाबदारी bachhukadu घेतल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा सांगतोय. असं नाही आहे आला भाषण करून चालला गेला. निवडून दिल्यावर आम्ही तुमच्या सोबत या चौघही सोबत bachhukadu तुम्हाला बोनस मध्ये भेटल्याशिवाय राहणार नाही, बोनस. आणि म्हणून आपल्या सर्वांना.